नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात NCN news. Deglur, Biloli, Mukhed आणि कंधार तालुक्यात सध्या सर्वत्र चर्चेत असलेला विषय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रणसंग्राम. आज या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा भव्य नवाद मेळावा पार पडला आणि या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते माननीय श्री हेमंत पाटील साहेब. देगलूर तालुक्यातील एक कार्यकर्त्यांचा नवाद मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याला देगलूर, बिलोली, मुखेड आणि कंधार तालुक्यातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा मेळावा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचा संकल्प या ठिकाणी व्यक्त केला. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना हेमंत पाटील साहेबांनी सांगितले की ही निवडणूक केवळ संस्था चालवण्यासाठी नाही, तर जनतेच्या हक्कासाठी आणि पाणी व्यवस्थापनात पारदर्शकता आणण्यासाठीची लढाई आहे. त्यांनी पुढे बोलताना सांगितले, प्रत्येक कार्यकर्त्याने मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका स्पष्टपणे सांगावी आणि स्वच्छ, प्रामाणिक नेतृत्वासाठी काम करावं. या मेळाव्यानंतर परिसरातील राजकीय वातावरण अधिक तापले असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या घडामोडींसाठी आमच्या NCN news YouTube चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजचे संवाद कार्यकर्त्यांना काय सांगणार?
आपण बघताय की अनेक पक्षांनी वेगवेगळे मेळावे ठेवले आहेत, परंतु शिवसेनेनं सगळ्यात पहिला मेळावा इथं संवाद मेळावा ठेवलेला आहे. आपण बघितलं, हजारोच्या संख्येनं देगलूर, बिलोली आणि मुखेड येथील कार्यकर्ते या मेळाव्यासाठी उपस्थित होते आणि निश्चित शिवसेना हा एक नंबरचा पक्ष या भागामध्ये राहणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागाचे भूमिपुत्र असलेले सन्माननीय बालाजी पाटील खतगावकर हे मुखेडमध्ये उभे होते आणि या भागाचं काही देणं लागतो या जाणीवेतून ते काम करत आहेत. लोकही त्यांच्याकडे एक मोठ्या आशेनं उदयोन्मुख नेतृत्व म्हणून बघत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली देगलूर, बिलोली आणि मुखेड, नायगाव या भागाच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत. आज या भागातले मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आले होते. निश्चित पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, यासाठी शिवसेनेची पूर्ण वरिष्ठ पातळीवरची टीम, आम्ही चारही आमदार या भागामध्ये सातत्याने सर्वजण येऊन बसणार आहोत. नांदेडमधले सर्व आजी माजी नगरसेवक आम्ही सर्व जातीने लक्ष देणार आहोत. एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा सभा या भागात होणार आहे आणि निश्चित
बालाजी पाटील खतगावकर जशा पद्धतीने विधानसभेला मुखेडमध्ये संघर्ष केला होता, शिवसेनाच्या वतीनं त्यांना तिकीट मिळालं म्हणून त्यांनी खूप सारा संघर्ष केला, पण ऐनवेळेस त्यांना तिकीट मिळालं नाही.
त्यावेळेस युती असल्यामुळे
पण ह्यावेळेस त्यांना असं होऊ नये आणि ते यावेळेस सुद्धा काम करत आहेत.
त्यावेळेस उमेदवारी जरी मिळाली नाही तरी 2 नंबरचे पसंतीचे मतं त्यांनी मिळवलेले आहेत आणि पराभूत झाल्यामुळं ते काय खचून गेलेले नाही. सातत्यानं पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून लोकांमध्ये आहेत. आठवड्यातले 4-4, 5-5 दिवस ते सातत्यानं लोकांमध्ये असतात आणि लोकांच्या लक्षात आलं की एक चांगला माणूस ज्याला प्रशासनाचा अभ्यास आहे, सर्वसामान्याच्या प्रश्नाचं ज्ञान आहे आणि लेंडीसारखे प्रश्न जे गेल्या 50 वर्षात सत्ताधाऱ्यांनी सोडवलेले नाही ते प्रश्न ते सोडवू शकतात. लोक निश्चित पुढच्या वेळेस त्यांना विजय केल्याशिवाय राहणार नाही.
बालाजी पाटील खतगावकर पुन्हा एकदा एंट्री केल्याबद्दल आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, त्याबद्दल त्यांना आनंद वाटतो.
भैया, तुम्ही हातात हात नंतर काढून घ्या. तुम्ही चॅनल आहे, बातम्या जाते, हल्ला की जाऊन मी थांबलो जागेवर.
तर आपण अशाच प्रकारे त्यांना पाठिंबा आणि सहकार्य करत राहणार आहोत.
नाही, बालाजी पाटील खतगावकर हे घरी कधी बसलेच नव्हते. पराभूत झाल्यानंतरही त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचा बोलून एक मेळावाही घेतला, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना धीर दिला आणि सातत्याने छोटे मोठे प्रश्न घेऊन जाणारे, मुंबईत जाणारे लोक असतील, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, मंत्रालयामध्ये ते स्वतः अनेक मंत्र्याकडे जातात, प्रशासकीय विभागामध्ये जातात, ते प्रश्न सोडवण्याचं काम करतात. स्वतः शनिवार रविवार आणि 2-3 दिवस ते कधी देगलूरला मुखेडला असतात. तर निश्चित ते इथंच आहेत आणि ते त्यांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः आता बरोबर घेतलेलं आहे आणि या भागाची जबाबदारी लवकरच त्यांना देण्यात येणार आहे आणि ते त्या पद्धतीनं काम सुद्धा करत आहेत.
शिंदे सरकारच्या येण्यातून त्यांना बळ मिळेल.
त्यांच्याच नेतृत्वाखाली या भागाच्या निवडणुका लढणार.
पाटील साहेब, आज आपण शिंदेच्या नगर परिषदेचा
आज आमचा संवाद मेळावा होता. यामध्ये अनेक जणांनी नगराध्यक्ष पदासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. काही लोकांनी नगरपालिकेसाठी तिकीट मागितलेले आहे, परंतु आज मुलाखती नव्हत्या. आमचं एक 4 जणांचं एक वरिष्ठ पातळीचं शिष्टमंडळ अनुभवी नगरसेवकांचं मुलाखती घेण्यासाठी येत्या आठवड्यात येणार आहे.
लोहा तालुक्यामध्ये संपर्क कार्यालय सुद्धा बंद पडलेले आहे, त्याच्यासाठी
तर त्यावेळेस लोहा तालुक्यामध्ये चारही आमदारांनी वाटून घेतलेले 4-4 तालुके आणि चारही आमदार प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत आहेत. आज बालाजी कल्याणकर हे स्वतः धर्माबाद उमरी त्या तालुक्यात आहेत. आमचे बाबूराव कदम स्वतः मुदखेड, अर्धापूर आणि अर्धापूर भागात आहे. मी खतगाव हिमायतनगरला जाऊन आलेलो आहे. उद्या देगलूर किनवट भागात आहे आणि आमचे बोंढारकर हे मुखेड कंधार लोहा भागामध्ये जाणार आहे. वरिष्ठ पातळीवरून एक चांगली दखल घेण्यात आली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचं काम आहे.
शेवटचा एक प्रश्न साहेब, बालाजी पाटील खतगावकर यांना मराठवाड्या लेवलला एक मोठा पद त्यांच्या पाठबळ
कार्यकर्त्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, परंतु त्यांना इथून निवडून आणायचं आणि इथं कॉन्सन्ट्रेट झालं पाहिजे म्हणून या 2-3 तालुक्याशी संबंधित असलेलं पद त्यांना निश्चित लवकरात लवकर शिंदे साहेब देणार.